बघा समोर ब्लॉग चॅनल नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, बघू शकता त्यानंतर आलेलं रानामध्ये त्यानंतर आपल्याला खात्याशी बांबू बांधायचे, त्यानंतर त्याशी भरपूर पाऊस चालला. त्यांना आपण आता कटर घेऊन आलो, त्यानंतर आपल्याला दोऱ्या काटून बांबूला गट्टा मारायचा आहे, लावायचा एक एक बांबूचं गट्टा करायचा आहे. बघू शकतो गट्टा बांधल्या, त्यानंतर आपल्याला तिकडे समोर पण पुढे जायचं आहे. त्यानंतर आपला आता आडवे गट्टे टाकायचे, नंतर पाणी काय साचणार नाही, अशी खाली ठेवल्यानंतर तर पाणी साचत आहे. पण आडे टाकणं घेत आहे सगळे वरती, हे सगळे आडवे करून घ्यायचे बांबू. आज मस्त ऊन पडलेलं आहे एकदम भारी. एवढे आपण आता बांधून घेणार आहे. आपल्या जवळपास 1000 एक बांबू बांधायचे आहेत. सगळे बांबू आता बांधून झाले. त्यानंतर आपण आता बांबू हो राहिले बघू शकता. अण्णा गेले तिकडं एक बांबूची पिंडी घेऊन, आपण पण चाललेले आता घेऊन. पुढून न्यायचे आपल्याला ती आपली एवढी पिंडी उचलून न्यायची आता. पवनी पण भरपूर आहे वावरात बोललाय, पाय पण खाली जाऊ राहिलेले भरपूर. तर आपण एवढी पिंडी उचलून घेऊन जाणार तिकडे. बघू शकतो उचलली पिंडी, आपण चाललो घेऊन. आता थोडं वेळ आपण बसलेले आहे आता बोरी खाली आपली. त्यानंतर बघू शकतो वरती बोरी आपली. त्यानंतर आपण थोडं वेळ आपण 2 वाजले आहेत, त्यानंतर आपण एक 15-20 मिनटं आपण बसणार आहे. त्यानंतर आपल्याला बांबू उचलून गोळा करत. त्यानंतर आभाळ पण आलेले, पाऊस यायची शक्यता आहे रात्री. ते बघू शकतो तिकडून मागून आपण आभाळ आलेले भरपूर एकदम. थोडं आपण नंतर बांबू गोळा करून गिन्नी गवत घेऊन आपल्या घरी जायचं. नंतर आपण चाललो ना गिन्नी गवत घेऊन.